आता खऱ्या अर्थानं सोलापूरकरांचं स्वप्न पूर्ण होत आहे. काही लोक म्हणत होते गोव्याला गेल्यावर पिढी बिघडेल, काही लोक म्हणत होते की मुंबई सेवा चालूच होणार नाही, गॅरंटीनं सांगते असंही काही लोक म्हणत होते. आम्ही सांगितलं की गॅरंटीनं आम्ही विमान घेऊन आलेलो आहे.
या बातमीचे प्रायोजक पद्मजा मोटर्स, विमानतळाजवळ, होटगी रोड, मजरेवाडी, Solapur. मोबाईल अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी सत्याऐंशी पंचवीस शून्य सात.
आपल्या सोलापूरकरांच्या दृष्टीनं खूप मोठा आनंदाचा दिवस आहे की गेल्या अनेक दिवसापासून सोलापूरवासीय Solapur मुंबई या विमानसेवेची वाट पाहत होते आणि आता खऱ्या अर्थानं ते सोलापूरकरांचं स्वप्न पूर्ण होत आहे. आणि हे स्वप्न पूर्ण होत असताना राज्याचे प्रथम नागरिक आणि राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब या सेवेचे पहिले प्रवासी म्हणून मुंबई मधून Solapur ला आपल्या सगळ्यांच्या भेटीसाठी येतात. या ठिकाणी ते विमानसेवेला सुरुवातही या निमित्तानं होते आणि तो कार्यक्रम या ठिकाणी आपल्या शहरामध्ये Solapur शहरामध्ये पंधरा तारखेला होतोय. साधारण बारा वाजून पन्नास मिनिटांनी मुंबईतून ते विमान निघेल आणि साधारण पन्नास मिनिटांमध्ये ते Solapur ला पोहोचेल आणि इथं पोहोचल्यानंतर औपचारिक या विमानसेवेचा शुभारंभ झाल्याचं माननीय मुख्यमंत्री महोदय या ठिकाणी जाहीर करतील आणि एक छोटा कार्यक्रमही या ठिकाणी होईल. याच कार्यक्रमासोबत आपण बघतो की पूरग्रस्तांच्या जे बाधित पूरग्रस्त आहेत किंवा शेतकरी आहेत त्या सगळ्या कुटुंबांना एक दिवाळीच्या पार्श्वभूमीवर एक दिवाळी किट देण्याचा संकल्प आम्ही डीपीडीसीतून केलेला होता जिल्हा नियोजन समितीनं आणि ते किट वाटप, पण त्यासोबत आदरणीय देवाभाऊंच्या मुख्यमंत्री महोदयांच्याकडून लाडक्या बहिणीसाठी दिवाळीचं एक भाऊबीज असा एक कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे आणि ते जे सगळं किट आहेत त्याचं वाटपाला औपचारिक सुरुवात इथूनच होणार आहे. असे दोन कार्यक्रम या ठिकाणी होतील आणि त्यासोबत त्यानंतर आपल्या सगळ्यांना माहिती आहे की पंढरपूरमध्ये आदरणीय सुधाकरजी पंत परिचारक मालक यांच्या पुतळ्याचं अनावरण त्यांच्या कारखान्यावर श्रीपूर इथे होणार आहे. त्या ठिकाणी शेतकरी मेळावा होणार आणि तो मेळावा झाल्यानंतर मग मुख्यमंत्री महोदय मुंबईकडे पुन्हा निघतील. तर काय औपचारिकता म्हणून आपण कार्यक्रम करतो. या ठिकाणी जेवढी बसतील तेवढी लोक किंबहुना त्याच्यापेक्षा अधिकची लोक या ठिकाणी स्वागताला येतील. शहरातल्या नागरिकांच्या मध्ये प्रचंड मोठा उत्साह आहे. आता मुंबईची विमानसेवा चालू होती, मुंबईसोबत बेंगलोरची विमानसेवा चालू होती आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांनी जो शब्द दिलेला होता सोलापूरवासियांना तो खऱ्या अर्थानं आता पूर्ण होताना दिसतोय.
आणखीन लोकांना शंका कुशंका व्यक्त करत होते. काही लोक म्हणत होते गोव्याला गेल्यावर पिढी बिघडेल, काही लोक म्हणत होते की मुंबई सेवा चालूच होणार नाही, गॅरंटीनं सांगते असेही काही लोक म्हणत होते. आता आम्ही सांगितलं की गॅरंटीनं आम्ही विमान घेऊन आलेलो आहे, आता अडचण राहिलेली नाही, सगळ्या सेवा चालू होतील. आणि आपल्या सोलापूरकरांची पुढची अपेक्षा आहे आपल्या सगळ्यांना की तिरुपतीला सोलापूरमधून आपल्या सगळ्यांना जाता आलं पाहिजे, इथल्या जनतेला ती सेवा आता लवकरच चालू होईल. आणि खास करून आपण बघता की बारा वाजून पंचेचाळीस मिनिटांना मुंबईतून विमान निघणार आहे आणि आपल्या सगळ्यांचा तो स्लॉट आपल्याला मिळालेला आहे. पण आपल्या सगळ्यांच्या सुदैवानं आता आदरणीय मोदीजींनी, माननीय मुख्यमंत्री महोदयांनी मुंबईच्या नवी मुंबईच्या विमानतळाचाही शुभारंभ केलेला आहे आणि तेही विमानतळ डिसेंबरमध्ये पूर्ण क्षमतेने कार्यान्वित होईल आणि तेव्हा आपल्याला सकाळी सुद्धा लवकरच्या विमानसेवेचा आनंद घेता येईल. तोही ती विमानसेवा चालू होईल.
Solapur शहरातील पंचतारांकित परिसरात शेगावकर पार्क, हॉटेल बालाजी सरोवर शेजारी, होटगी रोड, Solapur येथे आपले घर आजच बुक करा. Lakshmi residency two B H K premium flats. प्रत्येक फ्लॅट करिता स्वतंत्र सोलार सिस्टीम, पार्किंग मध्ये इलेक्ट्रिकल वाहनांसाठी चार्जिंग सुविधा, प्रशस्त वातावरण आणि चिल्ड्रन्स पार्क. खास दिवाळी निमित्त स्पॉट बुकिंगवर मिळवा भरपूर डिस्काउंट. बुकिंगसाठी संपर्क लक्ष्मीकांत इन्फ्रा पंच्याण्णव अकरा सव्वीस एकतीस बासष्ट आणि चौऱ्याण्णव वीस एकोणनव्वद शून्य शून्य अडुसष्ट. आली दिवाळी, चला खरेदीला. दिवाळी म्हटलं की फराळासाठी शेव, चिवडा, चकली, विविध मसाले, सुगंधी उटणे, साबण तसेच भुसारमाल आणि गृह सजावटीसाठी लागणारे सर्व साहित्य, तेही आपल्या बजेटमध्ये मिळणारे ठिकाण म्हणजे साई सुपर मार्केट. दिवाळीची गर्दी होण्यापूर्वीच आजच आपण खरेदीचा आनंद लुटा. Solapur चं हक्काचं मार्केट साई सुपर मार्केट, Solapur आत सहा शाखा.